आज आपण आलेलो आहोत आदर्श गाव किकवारीमध्ये. खरं तर धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता सोशल मीडियामध्ये. काय आहे त्या व्हिडिओ मागचं सत्य, तेच जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत आज किकवारी आदर्श गाव येथे.
हा? बाबा आमना दुश्मन नाही, आमना बांधभाव नाही बा, पण तुम्ही शेतकरी शेत म्हणून वाईट वाटणं आमले. कार्यकर्ताच ना काम छे 100% पक्षना प्रवेश करवा, नाही म्हणजे प्रचार करवा. तर तुम्हाला करते अपेक्षा नव्हती दादा.
खरंच ना दादा, बरं का?
नाही, नाही, नाही.
तुमले गाळू घेऊ.
मी काय ना आजोबा.
दोन दोन तीन तीन
नाही ना दादा, पाय पडतो.
आजोबा, तुम्ही जर समजा खोटा पक्षना जो प्रचार करायला येतो मत ते नाही द्या.
ऐका, ऐका, एकदम सोपं छे. मी 71,000 रुपया सोसायटीनं कर्ज घेतलं महाराष्ट्र बँकेनं आणि लाल कांदा लाया, लाल कांदा लाया, अवकाळी पडना, अवकाळी पडना, कांदाना 50% उत्पन्न घटी गे. कांदा जे 71,000 खर्च क्या, कांदा जे 15,000 ना, दोन ट्राल्या कांदा निघणं 15,000 मा फक्त कवडा ना कांदा, 15,000 मा 71,000 खर्च. आणि जर तोच कांदा 4,000 रुपये जायला तर म्हणा खर्च तरी निघेतो ना दादा. दादा, पाय पडत ना, तुम्ही शेतकरी ना दादा. हा? कौतुक करा, 100% करा मोदी साहेब ना. मोदी ना परिवार बी, आम्ही मोदीवरच परिवार मधला छे. मोदी साहेब अतिशय चांगला माणूस आहे, पण मोदी साहेब पर्यंत कोणी कळावा ना, सांगा ना, का बरं 40% ड्युटी?
नाही, सुभाष दाना काम नाही का मोदी पद कळावा ना?
40%.
सुभाष दा फक्त खासदार निवडा पुरताच शे का? मत घ्यावा पुरताच शे का?
40% ड्युटी का बरं लाई विचारा ना, लावा ना फोन.
हा, या मिनिटल कळाय द्या, मग आम्ही उगा बसतो मग लागीच तो का?
बाबांनी काय केलं? एवढा 4-5 दिवसात 40% ड्युटी का बरं लाई विचारा, विचारा ना दादा. तुम्ही या परिसर नेतृत्व छे एवढी पंचक्रोशीना.
जोरण गावले आम्ही मानतोच, तुम्ही शेत सरपंच म्हणून.
का बोलतात नाही, बोला ना, आमना दोष छे का?
नाही, दोष नाही, नाही, मारा.
मारा आमना कानपटा.
सगळे वर म्हणजे वरून नाही, नाही.
मारी घ्या ना आमना कानपटा. आम्ही चुकलोच ना, आम्ही जन्म घेता.
जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याच्या मागची सत्यता काय होती, आपण ते जाणून घेणार आहोत. दादा, मला एक सांगा, सोशल मीडियामध्ये तो व्हिडिओ तुमचा व्हायरल झाला होता, त्यामागची सत्यता काय होती?
त्या दिवशी काय झालं होतं, मी कळवण मार्केटला गेलेलो होतो. कळवण मार्केटहून आलो, आमच्यामध्ये कांद्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये रोष आहेच. मग कांदे विकून आलो आणि आगल्या 2-3 दिवसापूर्वी कांदा 2400 रुपये होता आणि त्या दिवशी मी कांदा 1300 रुपये विकून आलो. आणि जस्ट या ठिकाणी आलो आणि आमच्या गावाच्या पोरांची खूप मोठी गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये मला असं वाटलं की गावामध्ये काहीतरी गल्लं म्हणून काहीतरी झालं, ही जमा झाली. मी त्यांना विचारलं की काय झालं बाबांनो, काही झालं का? त्यांनी मला सांगितलं की असं काही झालं नाही, पण आपल्याला भारतीय जनता पार्टीचे जे लोक आले त्यांना कांदा प्रश्नाबाबत प्रश्न विचारायचे आहेत, पण आम्हाला बोलता येत नाही, तुम्ही बोला. मग त्यावेळेस आम्ही आलो, ठीक आहे तुमचं पण सत्य आहे, आणि शेवटी गावाचे मुलं असतात, गावाचे सगळे हे पाळावं लागतं. त्या पद्धतीने आपण त्यांच्यासमोर गेलो आणि हात जोडला, विनंती केली की कांद्या तुम्ही प्रचार 100% करा, पण कांद्याविषयी तुमचं काय मत आहे? मग आम्ही ते विचारपूस केली, कोणीतरी व्हिडिओ काढला आणि तो व्हायरल केला. पण आमचा असा काही उद्देश नव्हता की तुम्ही प्रचार करू नका, गावामध्ये येऊ नका, तुम्ही या असंही म्हटलं नाही आणि जा असंही म्हटलं नाही आम्ही.
जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, तुमच्याशी जर चर्चा करून त्यांनी साधक बाधक चर्चाही केली असती तरी तुम्ही जे त्या दिवशी व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली ती व्हायरल झाली असती का, किंवा तुमच्या ज्या भावना होत्या त्या जनतेपर्यंत आल्या असत्या का?
अहो, ती क्लिप व्हायरल झाली म्हणून तर आज कोणी काय ना कोणीतरी विचारताय की शेतकऱ्यांच्या भावना कोणीतरी कुठेतरी मांडल्या पाहिजे, यासाठी ती क्लिप पण व्हायरल ती चांगली झाली. तरी लोकांना कळतंय की बा क्लिप व्हायरल झाली, काही काय ना कुठे नाही कुठे विरोध दिसतंय. यांना जर विरोध केला नाही, बीजेपी सरकार असो कोणतंही सरकार असो, यांना विरोध केला नाही तर मग चालायचं कसं? शेतकऱ्यांनी कोणाकडे जायचं? हे फक्त मतं मागायला जर समजा प्रचाराच्या वेळेस मतदानाच्या वेळेस येता, मग इतके दिवस कुठं राहताय? हे आमचं त्यांच्याकडे रास्त मागणं होतं, आम्ही ते अधिकारातून मांडलं. जर त्यांना ते चुकीचं वाटलं असेल ती त्यांचा विषय, आमचा फक्त शेतकऱ्यांना रास्त भाव द्या, आमच्या मान्य मान्य करा. सगळं माग झालं, सगळं गोष्टी क्लिअर हे केल्या, मग कांदा का नाही माग झाला? हे आमचं त्या दिवशी त्यांच्याकडे मागणी होती. पण त्यांना जो स्टंट वाटत असेल ते वाटू द्या, आम्हाला काही तो स्टंट वाटला नाही. आमचा अधिकार होता, आम्ही अधिकारातून मागण्या केल्या.
व्हायरल व्हिडिओ होता त्या आपण तर गावातलं, त्याबद्दल आपल्याला काय माहिती आणि काय झालं होतं नेमकं?
ते योग्य आहे ना, कांद्याला भाव एक दिवशी काय एक दिवशी काय, बरोबर आहे का? त्याच्यामुळे प्रश्न विचारले त्यांनी, त्यांनी उत्तर नाही दिलं, निघून गेले ते इथून. एवढा काही विशेष नाही ना.
सोशल मीडियावर जी व्हायरल क्लिप झाले त्याच्यामध्ये अनेक प्रतिक्रिया आल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 30 मिनिटं चर्चा केली.
हा.
खरोखर 30 मिनिटं तुमच्याबरोबर चर्चा केली होती का?
नाही केली, 30 मिनिटं चर्चा केली नाही, 10-1 मिनिटं चर्चा केली होती.
30 मिनिटं नाही हो, 10-15 मिनिटं चर्चा होती. ते काय सर्वांचं.
आम्ही विचारलं त्यांना की बाबांनी आमच्या गावासाठी काय दिलं बुवा?
त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलंय की आम्ही सकारात्मक चर्चा करत होतो, पण तुमची चर्चा करण्याची भूमिका नव्हती.
नाही नाही नाही, सगळी चर्चा, सगळी भूमिका होती, सगळ्या गावाची माणसं होती, सगळे बोलले, त्यांनी काही परिचय उत्तर दिलं नाही, निघून गेले ते इथून.
त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की प्रतिक्रिया ज्या आल्या आहेत की फक्त 4 लोक होते ते विरोध करत होते.
नाही नाही, असं कोणी बोलतो, विरोध करण्याचं कारणच नाही ना. विरोध करून काय मिळणार कोणाला काय? शेवटी जे शेतकऱ्यांच्या समस्या होत्या त्या फक्त त्यांनी त्याच्यासमोर मांडल्या. त्याच्यावर मग त्यांनी काय थोडा वेळ थांबले इथं जरा. आता दोन शब्दाचं कोणी बोलायला लागलं तर चार लोक जमा होतातच कधी पण. त्याच्यामध्ये विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही ना. आणि राजकारणाविषयी खूप बाकीच्यांना काय घ्यायचं, जो तो ज्याच्या त्याच्या समस्या मांडतो. दुसरं एवढं दुसरं काही झालं नव्हतं.
आणि
जी सोशल मीडियावर क्लिप व्हायरल झालेली आहे तर त्या क्लिपला स्टंट म्हटला गेला.
बर.
खरोखर स्टंट होता की आपल्या शेतकरी कांदा उत्पादक यांच्या भावना होत्या?
स्टंट वगैरे काही नव्हता. गेले 10 वर्ष BJP सरकार राज्य करते. 10 वर्षात शेतकऱ्यांचा 1 रुपयाचा फायदा केला नाही त्यांनी. फक्त शेतकऱ्यांचा एक राग होता, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं, यासाठी त्यांना आम्ही प्रश्न विचार चर्चा केली. असं काही नाही की त्यांना गावातून हाकलून लावलं, या गोष्टी काही झाल्या नाही. कोणी कुठं काय बोलणार आहे, कुठं काय होतं, काही आमच्या हातात नाही. आम्ही जे केलं फक्त आमच्या हक्कासाठी मागणी केली, एवढंच होतं, बाकी काही नाही.
आपण कांदा उत्पादक आहात, आपण काय मागणी करणार?
आमच्या कांद्याला कोणतंही पीक असो त्याला रास्त भाव द्या, सरकार कुठलंही असो, आम्हाला फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या भावना तुम्ही समजून घ्या, एवढं आमचं त्या दिवशी म्हणणं होतं. बाकी काय आम्ही काँग्रेसला पण विचारू, BJPला विचारू, अनेक पक्षांना विचारू, विचारणार असं नाही, प्रत्येकाला प्रत्येकांना विचारू, असं नाही म्हणजे BJPवाल्यांना विचारणार, तसं काही नाही. आमच्या फक्त भावना तुम्ही समजून घ्या. तुम्ही 10 वर्ष काय केलं, तुम्ही आज आमच्या गावात आले प्रचार करायला, 10 वर्ष कुठे गेले होते, आमचं एवढंच म्हणणं होतं, बाकी काही म्हणणं नाही.
क्लिप व्हायरल झाली आहे, त्यानंतर तुम्हाला कोणाचे फोन आले का किंवा तुम्ही कोणाला फोन केले का? तुमच्या कोणी भावना जाणून घेतल्या आहेत का?
नाही, कोणाचाच फोन आलेला नाही आणि कोणीच आपल्यापर्यंत आलं नाही. आणि जो विषय होता ना तो पोटातला होता आणि तो होटात आला, म्हणून आम्ही त्या दिवशी प्रश्न उत्तरं केले. पण कसं आहे, आता शेवटी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ना, मी तेव्हा बघितलं तर गुरमीच्या भाषेमध्ये बोलत होते, असं करू नका, तसं करू नका, स्टंट करू नका. हे चुकीचं आहे ना. मुळातच बाबांपर्यंत, बाबा आज आपल्या धुळे लोक मतदारसंघाचे, आज त्यांच्याकडे आपलं पालकतत्व आहे आणि त्यांनी असे कार्यकर्ते, त्यांच्याकडेच त्या कार्यकर्त्यांनी चुकीची माहिती पोहोचवली, म्हणून हा व्हिडिओ असा व्हायरल झाला. जर त्यांच्याकडे कार्यकर्त्यांनी जी सत्य परिस्थिती जर पोहोचवली असती ना, तर वेळच आली नसती.
आपण कांदा उत्पादक बी आहात आणि पदाधिकारी आहात, तर आपले कांदा उत्पादक म्हणून आपण काय सांगणार, जनतेशी काय बोलणार आणि पदाधिकारी असतील, बाबा असतील, त्यांच्यापर्यंत आपल्या काय भावना गेल्या पाहिजे?
हो. हो. नाही, मी तुमच्याकडे आता सविस्तरच मांडतो. का हो, मी तुम्हाला सांगतो, 65 वर्ष काँग्रेसने राज्य केलं. 65 वर्षामध्ये आपण काँग्रेसकडे भरपूर अपेक्षा केल्या होत्या. मी शेतकरी एक शेतकरी म्हणून सांगतो, स्वामीनाथन आयोग हे काँग्रेसच्या काळामध्ये स्थापन झालं, बरोबर. त्यानंतर काँग्रेसने राज्य केलं तरी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या नाही. मग आपल्याकडे एक नवीन म्हणजे एक पॅटर्न आला की हर घर घर मोदी, हर हर मोदी, अच्छे दिन आएंगे, अब सब मिट जाएगा, सब अच्छा हो जाएगा, अब किसी को रोने की जरूरत नहीं, सबको न्याय मिलेगा. त्या आशेने आपण मोदी साहेबांना मतदान केलं ना. मोदी साहेबांच्या माध्यमातून म्हणून सुभाष बाबांना आपण 2 वेळेस मतदान केलं. मग सुभाष बाबांना आपण 2 वेळेस मतदान केलं, सुभाष बाबांनी 10 वर्ष इथं काढले. मग ज्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, आता आपण तर काही दिल्लीपर्यंत जाऊ शकत नाही, मोदी साहेबांपर्यंत जाऊ शकतो का? आपल्याला मोदी साहेब भेटतील का? आज आपल्या ज्या समस्या आहेत, मतदारसंघाच्या शेतकऱ्यांच्या ज्या पोटतिडकीचे विषय आहेत, ते आपण आपल्या खासदारांच्या माध्यमातूनच मांडू आणि त्यांनीच ते तिथं मांडल्या पाहिजे ना. आणि आपलं तेच मत आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये कांदा प्रश्न आहे, कांदा हा मेन पोटाचा विषय आहे, इथला शेतकरी कांद्यावरतीच जगतो आणि कांद्याशिवाय आहे काय आमच्याकडे? आम्ही जेव्हा कांदा उत्पादित करू आणि जेव्हाच आम्हाला पैसे तेव्हाच आमचं कुटुंब भागेल, आमच्या मुलाचा शिक्षणाचा विषय आहे, अनेक विषय आहेत ना.
अनेक वेळा कांदा प्रश्नावर आपण आंदोलन केलेले आहेत. कधीच सुभाष बाबांना या गोष्टीबद्दल कानावर सांगितलेलं आहे का? फोन केला आहे का? कांदा प्रश्नाबाबत कधी आपण विचारणा केली आहे का? की नाफेडबद्दल कधी विचारणा केली आहे का?
ज्या ज्या वेळेस कांद्याचे भाव पडायचे आणि आम्हाला आंदोलनासारखा पवित्रा घेण्याची वेळ यायची त्या त्या वेळेस मी आज सुद्धा माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत, फोनच्या रेकॉर्डिंग आहेत बाबांच्या. मी बाबांना अनेक वेळा कॉल केलेले आहेत आणि बाबा काय मग कॉल केले की हो हो करतो करतो, मी पत्र दिलं, असं केलं तसं केलं, एक पत्र काढून द्यायचं. तुम्हाला तेच नाही सांगत आम्ही गणेश निंबाळकरांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीताई पवार यांच्या बंगल्यावर सुद्धा बाईक रॅली घेऊन गेलेलो होतो. अहो तुम्ही जे ज्या ज्या वेळेस भाव पडतात ना त्या त्या वेळेस तुम्ही ते नाफेड जन्माला घालतात आणि ज्या वेळेपासून नाफेड जन्माला आलं ना त्या वेळपासून कांद्याचा खरी वेटोळी, आपल्या भाषेमध्ये आपण सांगतो खरी वेटोळी नाफेड जन्माला आलं ना त्या दिवसापासूनच कांद्याची सुरू झाली. तुम्ही नाफेड जन्माला घातलं आणि नाफेड एखाद्याही शेतकऱ्यापासून आतापर्यंत नाफेडवाल्यांनी हमी भावाप्रमाणे जो भाव ठरलेला आहे ना त्या भावाप्रमाणे कांदा घेतलेला नाही. मी स्वतः एक वेळेस नाफेडला कांदा दिलेला आहे. ज्यावेळेस त्या नाफेडच्याच आम्ही चाळवरती गेलो ना त्यावेळेस 2400 रुपयाची खरेदी, 2300ची खरेदी त्यावेळेस चालू होती. आणि त्यावेळेस त्या नाफेडच्या जो मेन आपण जो म्हणतो ना ज्याने ते लायसन घेतलंय त्याच्या माणसांनी मला सांगितलं की हा कांदा 2300 रुपये चालणार नाही, आम्ही 1800 रुपये घेऊ. मग वरचे पैसे कोणी घेत, कोण घ्यायचं वरचे पैसे? तुम्हाला तर वरून तर 2300 प्रमाणेच पैसे येत होते ना, मग 1800 प्रमाणे घेऊन बाकीचे पैसे कोण मारणार होतं? अनेक आंदोलन गणेश निंबाळकरांनी केलेले आहेत. नाफेडबद्दल ते सतत बोलत राहतात. आमचे जिल्हा प्रमुख आहेत ते. अतिशय घाण व्यवस्था. याच्या पुढे जर सरकारने जर नाफेडसारखी व्यवस्था बंद केली नाही ना तर सरकार शेतकऱ्याला त्याचं मरण 100% आहे. ह्या 10 वर्ष जसा रडला ना त्याच्या यानंतर त्याला मग मेल्याशिवाय पर्याय नाही. अतिशय घाण व्यवस्था तयार करून ठेवली शासनाने.
एक सांगा तुम्हाला, आमच्या मार्फत बाबांचे पदाधिकारी असतील, PA असतील किंवा बाबांपर्यंत या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला काही भावना पोहोचवायच्या आहेत का?
मला खरं सांगू का, मी एक शेतकरी म्हणून खरंच रोष आहे बीजेपी सरकारवरती आणि बाबांवरती सुद्धा. त्यांनी विचार जरी मांडले असते ना संसदमध्ये तरी आम्हाला काही अडचण नव्हती, किंवा तो कायदा पास होणं पारित होणं ही नंतरची गोष्ट आहे. म्हणजे तिथंपर्यंत इथली जी पोटतिडकीचे विषय तिथे मांडले असते ना तरी बाबांवरती आमचा राग नसता. का हो, आम्हा शेतकऱ्यांना रात्री 10-11 वाजता 12 वाजता लाईट येते, पहाटे लाईट निघून जाते. आम्ही रात्रीचे कांद्यांना पाणी भरायला जातो. अहो आमचा बाप रात्रभर झोपत नाही. आमच्या बापाला सकाळीपर्यंत समजत नाही की माझा मुलगा सकाळीपर्यंत घरी येईल का. म्हणजे तुम्हाला दिवसा लाईट मिळते, तुमचे सगळे कामं दिवसा चालतात, आम्ही का रात्रीचं पाणी भरायचो?
आम्ही का रात्री, अहो आमचा माल रात्री पहाटे करून आम्ही कष्ट केलेला माल असतो, आमचा उद्रेक राहिला ना, राग राहील ना हो, असं काय म्हणताय? प्रत्येक यांना समजायला पाहिजे ना हो. आणि जर यांनी जर खरंच विकास केला आहे ना, यांना प्रचार करण्याची सुद्धा गरज नाही ना हो. काही प्रचार करण्याची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही मतं मागायला येऊ नका, तुम्हाला लोक मतदान करतील ना हो. अनेक शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, तुम्ही पोचले. मार्केट कमिटीचा, बाजार समितीचा मुद्दा आहे. आजपर्यंत मार्केट कमिटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला किती लुटलं गेले? 200 ते 250 कोटी रुपये शेतकऱ्यांचे बाजार समितींकडे घेणे आहे, का देत नाही? तुमच्याकडून आतापर्यंत तोलाईचा विषय मिटला नाही. काय बाजू मांडली शेतकऱ्यांची आतापर्यंत सांगा ना तुम्ही. संसदेमध्ये बाजू काय मांडली? तुमचे 1961चे कायदे आतापर्यंत जे बैलगाडी कायदे आहेत ते अजून तुमच्या तर रद्द झाले नाही. अनेक वेळा व्यापाऱ्यांचा संप होतो. ज्या वेळेस व्यापाऱ्यांचा संप होतो, तुमच्याकडे अशी व्यवस्था आहे का शेतकरीचा माल कोण घेईल? ज्या वेळेस व्यापारी संप करतात ना, त्यावेळेस 8-8, 10-10, 15-15 दिवस, महिना महिना मार्केट बंद राहतं. शेतकऱ्याचा माल कोण, व्यवस्था का उभी नाही केली? उद्या शेतकरी जातील कुठे? म्हणजे काँग्रेसने ते केलं म्हणजे तुम्ही तेच करणार का? मग आम्ही सांगायचं कोणाला? जर आमच्या सांगण्याचा तुम्ही अपप्रचार करत असतील तर मग तो आणि तो आम्ही जे बोललो आहे आणि तो जर तुम्हाला आमचा गुन्हा वाटत असेल तर तो गुन्हा आम्ही केलाय आणि अजून करणार. शेतकरी हिताचा विषय आहे. जो शेतकरी हित में बात करेगा वही देश पे राज करेगा. येतील आमचे दिवस चांगले, 100% आम्हाला विश्वास आहे. सगळ्या शेतकऱ्यांना विचारा वाटल्यास तुम्ही.
आपण एक पदाधिकारी आहात, काय असणार आहे आपल्या आता पुढची भूमिका?
ते कसं आहे, तो लोकशाहीचा अधिकार आहे. आता मला कोणाला मतदान करायचं आहे हे काही उघड सांगण्याचा तो विषय नाही. आणि आम्ही कधीही कोणाला म्हटलो नाही की तुम्ही काँग्रेसला मतदान करा किंवा बीजेपीला मतदान करा. जो चांगला उमेदवार असेल त्याला तुम्ही मतदान करा. जो शेतकऱ्याचा विषय मांडेल, शेतकऱ्यांचा विषय मांडेल, जो शेतकऱ्यांबरोबर राहील त्याला मतदान करा, हेच आमचा विषय राहील. यदा कदाचित संघटनेने किंवा पक्षाने आम्हाला काही आदेश दिला तर त्या पद्धतीने आम्ही त्यावेळी स्टेटमेंट देऊ.
तर त्या जाणून घेण्यासाठी आज आम्ही अनेक लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्या, परंतु गावातील जे प्रथम नागरिक आहेत, डेप्युटी आहेत, उपसरपंच आहेत, त्यांच्याही भावना जाणून. दादा, मला एक सांगा, जो तुमच्या गावातून किकवारी गावातून धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याबद्दल आपलं मत काय?
त्या व्हिडिओबद्दल असं सांगायचं की तो व्हिडिओ सत्यता नाही आहे त्याच्यात, की आम्ही आमच्या कोणत्याही नागरिकांनी प्रचार करू दिला नाही, ही खोटी अफवा आहे. आमच्या नागरिकांनी फक्त एवढंच विचारलं, लोकशाही मार्गाने विचारलं की कांद्याबाबत काय तुमची ठोस भूमिका काय, आणि काँग्रेस असो किंवा BJP असो, प्रत्येकाला आपापले प्रचार करण्याची मुभा 100% आहे. त्यांनी आमच्या गावात यावं, प्रचार करावा, त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. परंतु लोकशाहीमध्ये लोक आपापले प्रश्न मांडणार आहेत आणि त्या प्रश्नांचे उत्तरं द्यायला BJP असो किंवा काँग्रेस असो ते बांधील आहेत. आणि त्याच पद्धतीचे प्रश्न आमच्या गावातील तरुणांनी किंवा आमच्या गावातील नागरिकांनी विचारले. याच्या व्यतिरिक्त त्या व्हिडिओची दुसरी सत्यता नाही.
त्या व्हिडिओला स्टंट म्हटलं गेलं.
हा स्टंट नसून हा लोकांच्या मनातील प्रश्नांची जी एक शृंखला, एक मालिका होती, ती खतखत ती या व्हिडिओमधून दिसून आली. परंतु त्या व्हिडिओला स्टंट म्हणणं हे सुद्धा चुकीचं आहे. अहो, लोक पोटापाण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा लोक या उद्विग्नतेने प्रश्न विचारणारच आहेत आणि त्याला त्या पद्धतीने लोकप्रतिनिधींनी पण त्या प्रश्नांना वाचा फोडायला पाहिजे असं सामान्य लोकांचं मत आहे. तर या अशा या आमच्या.